की मी, माझा मुलगा, माझी मंडळी आणि माझी मुलगी आम्ही तिथं आत्मदान करू. तिथं अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी मी सगळा माझा परिवार घेऊन अंगावर पेट्रोल डिझेल टाकून अण्णाभाऊ समोर आम्ही पेटून घेऊ.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण सोहळा करण्यात यावा यासाठी अनेक समाजप्रेमींनी उपोषणे आंदोलने केली. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागला असून येत्या 7 ऑक्टोबर रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनजी साठे यांच्या शुभ हस्ते करण्याचे आयोजले आहे. सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे उत्तर जिल्हा अध्यक्ष फकीरा चंदनशिव यांनी या सोहळ्याला विरोध दर्शवला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सदरचा हा लोकार्पण सोहळा व्हावा अशी मागणी करत कोपरगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात जाऊन कार्यक्रमस्थळी आत्मदहनाचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. आणि उद्या दिनांक 5 ऑक्टोबर पासून या लोकार्पण सोहळ्याविरुद्ध उपोषण देखील करण्यात असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले आहे.
आज या ठिकाणी मातंग समाजाची मीटिंग बोलावण्यात आली होती की असं कळालं की 7 तारखेला लोकार्पण सोहळा होणार आहे. तर ठीक आहे, त्या गोष्टीला माझं सहमत आहे, माझ्या काही त्याच्यात अडथळा नाही. पण गेल्या 1.5 वर्षापासून मी सतत उपोषण करतो आहे, आंदोलनं करतो आहे, मोर्चे काढतो आहे, भीक मागो आंदोलनं करतो आहे. गेल्या 1.5 वर्षापासून माझी एकच मागणी आहे की या लोकार्पण सोहळ्याला मुख्यमंत्री साहेब यावा किंवा उपमुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते झाला पाहिजे, ही माझी मागणी गेल्या 1.5 वर्षापासून. आणि कोपरगाव शहरालाच नाही, कोपरगाव तालुक्यालासुद्धा माहिती आहे का ही माझी मागणी म्हणून. माझ्या उपोषण सोडण्यासाठी माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब जर माझं उपोषण सोडायला येत आहे तर मग मला असं वाटलं असतं की लोकार्पण सोहळा करायचा आहे तर काळे आणि कोले हे तर आपल्या गावाचेच आहे, तर मग मी त्यांना विनंती केली असती का विखे साहेब तुमची आम्हाला तारीख द्या आणि तुमच्या हस्ते लोकार्पण सोहळा करा. मग मी त्यांना म्हटलोच नसतो की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे किंवा उपमुख्यमंत्री पाहिजे. मग मी एवढ्या दिवसापासून का थांबलेलो आहे, याचं कारण काय का माझी जी मागणी ती पूर्ण होत नाही आहे, याला काय कारण? आणि देखील प्रश्न दुसरा असा आहे की मी आमदार साहेबांना पण पत्रव्यवहार केला आणि आमदार साहेबांना पण मी सांगितलं की साहेब तुम्ही लवकरात लवकर आम्हाला लोकार्पण सोहळ्याची तारीख द्या, मुख्यमंत्री साहेबाची तारीख घ्या किंवा उपमुख्यमंत्री साहेबाची तारीख घ्या. मग आता मला हे कळालं नाही नेमकी 2-4 दिवसात कसं काय ही गडबड झाली. मी 1.5 वर्षापासून कधी ही गडबड करत होतो, ती गडबड एवढी फास्ट झाली नाही आणि एवढ्या 4च दिवसात कधी 3च दिवसात कधी एवढी मोठी गडबड होऊ राहिली तर मला काही कळायला मार्ग नाही. त्याच्यासाठी मी फकीरा चंदनशीव सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या माध्यमातून मी जे काही कार्य केलेले देखील परत आता उद्या मी उपोषणाला बसतोय. याच्यासाठी
नेमकी गडबड काय होती तुमच्या, काय म्हणजे काय प्रॉब्लेम काय आहे, समस्या काय,
आता जे 7 तारखेला होणार आहे ते.
माझी समस्या फक्त एवढीच आहे का जी माझी मागणी आहे ती पूर्ण नाही झाली, माझी मागणी पूर्ण करावी.
तुमची मागणी काय आहे? शुभे
माझी मागणी ही आहे की मला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्रीच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला पाहिजे.
तुमचा साठे नावाला विरोध आहे का? वंशाचे ते त्यांच्या हस्ते लोकार्पण होणार
अहो ते आमचं रक्त आहे, त्यांना कसं काय आम्ही विरोध, आम्ही त्यांना थाटामाटात बोलवू कार्यक्रमाला, त्यांचा आम्हाला विरोध नाही. परंतु देखील प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात पहिला पुतळा अण्णाभाऊ साठेंचा कोपरगाव शहरात बसवण्यात आला, म्हणून देखील त्याचा उत्सवच मोठा झाला पाहिजे. याच्यासाठी मी 1.5 वर्षापासून सातत्यानं भांडतोय. मग याच्यावर ॲक्शन नगरपालिकेने पहिले का नाही घेतली, पहिले आम्हाला का नाही सूचना दिली? त्याच्यासाठी मी फकीरा चंदनशीव आणि माझ्यावाले सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे काही कार्यकर्ते पदाधिकारी मी उद्या उपोषणाला बसणार आहे. आणि 7 तारखेला त्यांनी कधी लोकार्पण सोहळ्याचं नियोजन कधी केलं तर मी माझा सहकुटुंब अंगावर पेट्रोल राखेल टाकून आम्ही तिथं अण्णाभाऊ साठेंसमोर आत्मदान करू. हे इशारा नाही देते मी, मी खरोखर करून दाखवतो, हे सर्वांना माहिती आहे. एवढे 2 शब्द माझे सांगतो. जय लहुजी. 1.5 वर्षापासून कधी मी लढतोय, मग का तारीख भेटत नाही? माझ्या मती मी तर अडाणी माणूस आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी बघितलं का उपमुख्यमंत्री 2-3 वेळेस इथं येऊन गेले कोपरगाव. आता 2 दिवसापूर्वी माझ्या मती तर उपमुख्यमंत्री साहेब आपल्या कोपरगाव दिशेने येवल्या दिशेला गेले. मग मला तर काही वाटत नाही असं कसं काय झालं म्हणून. आणि मला एक कळतच नाही नेमकी ही गडबड काय नेमकी, आम्हाला कळायला मार्गच नाही नेमकी का नेमकी आमच्यावर हे काय होतंय म्हणून.
जेव्हा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होणार होता
होता त्यावेळी
तेव्हा मात्र काळे
तेव्हा त्यांना
विरोध करण्यात आला
झेंडे दाखवू असं
काळे झेंडा दाखवून
का?
सांगण्यात आला होता.
सांगितलं,
विरोध करण्यात आला होता.
त्यावेळेस मी कधी विरोध केला मला काही माहिती नाही.
पण बाकीच्यांनी केला होता ना.
ते पक्षाचं नियोजन आहे, ते पदाधिकाऱ्यांचं नियोजन. मी कोणत्या पक्षात नाही आहे. माझा पक्ष काय काळे नाही का माझा पक्ष काय कोल्हे नाही. माझी एक सामाजिक संघटना आहे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना, ही ओनली वन मातंग समाजाची संघटना आहे. आणि मी त्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षापासून सातत्याने हा लढा उभारतोय. माझ्या मागण्या का नाही पूर्ण होते? मी काय कोणत्या पक्षात नाही आहे, मी धड काळेकडं नाही धड कोल्हेकडं नाही. मग याचा अर्थ असं झाला, मग जर तुमच्याच पार्टीचे कधी लोक बसता उपोषणाला तर मग तुम्ही त्यांच्या मागण्या लगेच पूर्ण करता, आणि आम्ही तुमच्या पार्टीचे नसून मग आम्हाला 1.5-1.5 2-2 वर्ष ढकलता का पुढं? याला काय कारण आहे?
मग याच्यावर आम्ही सरासरी सांगू का आमच्यावर अन्याय होतोय. आणि मी अजून परत सांगतोय तुम्हाला, माझी विनंती राहील का 7 तारखेचा कार्यक्रम हा झाला नाही पाहिजे. आणि तुम्हाला कधी करायचंच असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री बोलावंच लागेल. त्याच्यासाठी मी उद्या उपोषणाला बसणार आहे. आणि शेवटच्या 7 तारखेला जो पण येणार तिथं त्याच्यासमोर मी माझ्या अंगावर पेट्रोल डिझेल टाकून 100% तिथं आत्मदान करणार.